कोळथरे आपताडी परिसरामध्ये लोढा ह्या बिल्डरनी मोठा प्रोजेक्ट, गृहनिर्माणचा मोठा प्रकल्प आणलेला आहे. या प्रकल्पामध्ये 600 ते 700 एकर जागा ही शेतकऱ्यांची घेतलेली आहे आणि हा प्रकल्प होत असताना शेतकऱ्यांना काही ठिकाणी जागा फसवून त्यांच्या जागा त्याच्यामध्ये हडप करण्याचा प्रकार शेतकऱ्यांनी आज उघडकीस आणलेला आहे. जिल्हा परिषदेच्या मालकीचे रस्ते, जिल्हा परिषदेचे प्रमुख जिल्हा मार्ग असणारे रस्ते, या रस्त्याला धरूनच त्यांनी तहसीलदार असतील, प्रांत असतील, कलेक्टर असतील यांच्याकडनं जागा एनए करून घेतलेल्या आहेत. आणि त्या एनए केलेल्या जागा असताना जे जिल्हा परिषद रस्ते खोदून त्याच्यामध्ये पुन्हा त्याच्यामध्ये त्यांच्या प्लॉट कसे वाढतील आणि प्लॉट अधिकचे कसे विकता येतील आणि म्हणून कुठल्याही जिल्हा परिषदेकडलं एस्टिमेट नाही, कुठल्याही जिल्हा परिषद परवानगी नाही आणि नुसतं त्याच्यामध्ये खडीकरण करून एक डांबरीचा लेअर टाकून त्याच्यामध्ये हे रस्ते बनवतात. त्याच्याबाबतच्या इथल्या नागरिकांच्या तीव्र तक्रारी होत्या.